स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. राहता शहरात राहता रांजणगाव रोडला बिबट्यांचा वावर वाढत असून गेल्या 6 महिन्यांपासून या परिसरात बिबट्याची दहशत दिसते. आज स्वप्नील गाडेकर यांच्या वस्तीजवळ तेजस संदीप गाडेकर या शेतकऱ्याच्या शेतात मक्याची काढणी चालू असताना 10 फुटावर बिबट्या दिसल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. शेतात मका काढण्याचं काम चालू असताना व गहू काढण्याचं काम चालू असताना 20 ते 25 शेतमजूर या शेतात काम करत होते. अचानक एका व्यक्तीला 10 ते 15 फुटावर असलेला बिबट्या दिसल्यानं सगळीकडे आरडाओरडा झाला. मात्र बिबट्या या ठिकाणावरून हलायला तयार नाही. यानंतर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी या स्थळाची पाहणी केली. येथील शेतकरी यावेळी म्हणाले, गेल्या अनेक दिवसांपासून या बिबट्याची दहशत या परिसरात असून बिबट्याचा ताबडतोब बंदोबस्त करावा, तसेच बिबट्याला जेरबंद करण्यासाठी पिंजरा लावण्याची मागणी केली. या बिबट्यापासून परिसरात अनेकांना धोका निर्माण झाला. दिवसाढवळ्या बिबट्या दिसल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
तेजस संदीप गाडेकर यांच्या शेतात मकाचं काटणी चालू असताना आणि शेजारीच गव्हाची काटणी चालू असताना या मकाच्या शेतामध्ये बिबट्या आढळलेला आहे आणि शेतमजूर जे काटणी करणारे मजूर आहे ते भयभीत झालेले आहे. आणि आज दिवसा सकाळी सकाळी ही घटना घडल्यामुळं शेतातील सर्व मजूर भयभीत होऊन इथून प्रस्थान करण्याच्या मार्गावर आहे. तरी पण वन विभागाने या दृष्टीने ही काळजी घेतली पाहिजे. जंगली प्राण्यांचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे. वन विभागाने या अशा हिंस्र प्राण्यांचा लवकरात लवकर बंदोबस्त केला पाहिजे, कारण आम्हाला शेतामध्ये रात्रीचे कधी पण लाईट आल्यानंतर शेतामध्ये जावं यावं लागतं. तर त्यासाठी वन विभागाने त्वरित लवकरात लवकर काळजी घ्यावी आणि आजूबाजूचा परिसर सगळं या बिबट्याने भयभीत झालेला आहे. तरी वन विभागाने लवकरात लवकर दखल घेऊन या अशा हिंस्र प्राण्यांची लवकरात लवकर दखल घेतली पाहिजे.
गेल्या 6 महिन्यापासून या रांजणगाव रोडला अनेक 2-3 बिबटे असे फिरत आहे, तरी वारंवार तक्रार करून सुद्धा याची कोणी काही अशी दखल घेईना. आज आमच्या इथं मकाची कापणी चालू असताना तर बिबट्या हे 10 फुटावर बसायला असताना तिथं भरपूर लेबर असे काम करीत होते आणि बाजूला गव्हाची सोंगणी चालू होते, तिथं 10-12 बाया सुद्धा गहू काढीत होते. आणि असं ते बोलत बोलत आम्हाला सांगायला घरी आले की इथं भाऊ बिबट्या बसलेला आहे म्हणून. गेल्या 6 महिन्यापासून हा बिबट्या रोडवर सारखा फिरत आहे, तरी या बिबट्याचा काहीतरी वन विभागाने बंदोबस्त केला पाहिजे बा असा, कारण अशाने मनुष्याला यापासून बराचसा असा धोका निर्माण झालेला आहे. तरी वन विभागाने याची दक्षता घ्यावी बा. राहुरी तालुक्यामध्ये एक अशी घटना झाली की त्याच्यामध्ये एका बिबट्याने त्या माणसाचं नरडं असं फोडलं बा असं.
हा हा बोला साहेब.
अनेक शेळ्या सुद्धा याच्या आधी इथं या बागडे वस्तीवर सुद्धा या बिबट्याने खाल्लेला आहे.
नाही नाही, त्याच्या.
शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान होत आहे आणि बागड्यांच्या सुद्धा 10-12 शेळ्या सुद्धा मागच्या टायमाला त्या बिबट्याने मुंडकी तोडून खाल्लेला आहे. तरी मागच्या टायमाला सुद्धा आम्ही निवेदन दिलं होतं बा असं वन विभागाला या बिबट्याचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे बा, तरी सादर त्यांनी काही याच्यावर काही केलंच नाही बा आतापर्यंत. पण आता असं त्यांना हात जोडून विनंती आहे बा, त्यांनी लवकरात लवकर इथं पिंजरा लावून या बिबट्याची काहीतरी सोय केली पाहिजे बा.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा.
प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहाता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.